नमस्कार, महिलांना kitchen मध्ये नक्कीच उपयोगी पडतील अशा किचन टिप्स आज आपण पाहूया. 1. भजी बनवताना भजीच्या बॅटरमध्ये 2 ते 3 थेंब तेल मिक्स करावे. यामुळे भजी जास्त तेल शोषणार नाहीत आणि ते तेलकट होणार नाहीत, क्रिस्पी होतील. 2. काळपट तवा स्वच्छ करण्यासाठी सर्वात आधी तवा गरम करण्यासाठी ठेवा. तवा गरम झाल्यानंतर त्यावर अर्धा चमचा शॅम्पू ओतून चमच्याने पसरवून घ्या. शॅम्पूमध्ये 1 चमचा बेकिंग सोडा मिक्स करा. यानंतर 1 कप पाणी ओता आणि 2 मिनिटांनंतर गॅस बंद करा. त्यात 1 चमचा लिंबाचा रस ओतून मिक्स करून ठेवा आणि त्याच लिंबाच्या सालीने तवा घासून काढा आणि लिंबाच्या सालीने घासल्यानंतर स्क्रबरने घासा. यामुळे काळपट थर निघून जाईल आणि तवा काही मिनिटातच स्वच्छ होईल. खिचडी करताना किंवा डाळ शिजवताना कुकरमधून पाणी बाहेर पडते. अशावेळी कुकरच्या रबरी रिंगला थोडेसे तेल लावून कुकरचे झाकण लावल्यास पाणी बाहेर पडणार नाही. 4. बाजरीचे किंवा ज्वारीचे पीठ जुने झाल्यामुळे भाकरी बनवताना तुटत असेल तर पीठ मळताना गरम पाण्याचा वापर करा, भाकरी तुटणार नाही. 5. भाज्या, फळे चिरण्यासाठी वारंवार वापरला जाणारा चॉपिंग बोर्ड काही दिवसांनी खराब होतो. त्याचा रंगही काळवंडतो. नुसतं पाणी आणि साबणाने ते साफ होत नाही. अशावेळी सुरुवातीला बोर्डवर मीठ पसरवा, त्यानंतर त्यावर लिंबू फिरवा, मग गरम पाण्याने स्वच्छ धुवा. पहा, तुमच्या चॉपिंग बोर्डवरचे सगळे डाग साफ होतील. 6. ओटा साफ केल्यानंतर दररोज तेलाची बॉटल, मिठाचे भांडे, तिखट मसाल्याचा डबा, फ्रीजचे हँडल, डायनिंग टेबलवरच्या खुर्च्यांच्या मागची बाजू यावर कपडा मारायला विसरू नका. यामुळे या वस्तूंची स्वच्छता कायम राहील. 7. स्वयंपाक करताना जळलेली म्हणजेच करपलेली भांडी साफ करण्यासाठी त्यात अर्धा चमचा रांगोळी आणि अर्धा चमचा कोणतीही डिटर्जंट पावडर टाकून भांडी घासून घ्या, स्वच्छ होतील. 8. स्वयंपाक करताना हात पुसायला आणि भांडी पुसायला 2 वेगवेगळे नॅपकिन ठेवावे. तसेच ओटा पुसायला आणि गॅस पुसायलाही 2 वेगवेगळे कपडे ठेवा. 9. घरातील साफसफाईचे सर्वात कठीण जागांपैकी एक म्हणजे सिलिंग फॅनच्या ब्लेडवरील साचलेली धूळ आणि घाण साफ करणे. याची स्वच्छता राखण्यासाठी आपण जुन्या उशीचे जुने कवर घेऊन त्यात सिलिंग फॅनचे ब्लेड टाका आणि त्यात ते घासून पुसा. यामुळे उशीच्या आवरणातच फॅनची सर्व धूळ व घाण पडेल आणि फॅनखाली असलेल्या वस्तू म्हणजेच पलंग, फरशी इत्यादी स्वच्छ राहतील आणि इतर ठिकाणी ही घाण पसरणार नाही. 10. kitchen च्या सिंकखाली ओल राहणार नाही याची नेहमीच काळजी घेतली पाहिजे, कारण इथे ओल राहिल्यास झुरळे आणि इतर कीटक होतील. 11. वारंवार इस्त्री वापरल्याने इस्त्रीची प्लेट काळी पडते. लाईट किंवा पांढऱ्या कपड्यांवर अशी इस्त्री फिरवताना काळसर पट्टा उमटतो. तर आयर्न बोर्डवर प्रथम पेपर अंथरून त्यावर बारीक मीठ टाका. नंतर इस्त्री चांगली गरम करा आणि मीठ टाकलेल्या पेपरवर फिरवा. यामुळे इस्त्रीची प्लेट चकाचक होईल.
12. स्वयंपाक करण्याचा ओटा व गॅस नेहमी स्वच्छ ठेवावा. कोणताही पदार्थ करून झाल्यावर ओटा लगेचच स्वच्छ करावा आणि केलेले पदार्थ कायम झाकून ठेवावे, म्हणजे ओट्यावर व पदार्थावर माशा बसणार नाहीत. ओटा साफ करायचा कपडा कायम जंतुनाशक लिक्विड घालून स्वच्छ धुवावा, कारण कपडा बुळबुळीत झाल्यास त्यात बॅक्टेरिया तयार होतात. 13. मिक्सरचा वापर झाल्यानंतर त्यातला पदार्थ बाहेर काढून ठेवा. मिक्सरच्या भांड्यात लगेचच थोडं पाणी टाका आणि ते पुन्हा मिक्सरला फिरवून घ्या. भांड्याच्या ब्लेडला जे काही पदार्थ लागले असतील ते सगळेच मोकळे होऊन जातात. यानंतर साध्या पाण्याने पुन्हा एकदा मिक्सरचे भांडे स्वच्छ करून घ्या. असे केल्याने मिक्सरचे भांडे चांगले साफ होईल आणि जास्त दिवस टिकेल. 14. सांधेदुखीपासून आराम पाहिजे असेल तर बदामाच्या तेलाने दुखत असलेल्या जागेवर मसाज करावे. 15. मूठभर पुदिन्याची पाने 1 लिटर पाण्यात उकळून दिवसातून 3 वेळा प्या. पोटातील जळजळ थांबते. 16. स्वयंपाकघरात केस येणार नाहीत याचीही दक्षता घेणे महत्त्वाचे आहे. यासाठी भाज्या, विशेष करून पालेभाज्या साफ करताना खाली पेपर घ्यावा व स्वयंपाक करताना पातेलीवर ठेवायच्या झाकणाचा तळ नेहमी पुसून घ्यावा. 17. ॲल्युमिनियमचा कुकर असल्यास वापरण्यापूर्वी कुकरमध्ये लिंबाचे साल टाकल्यास कुकर आतून कायम स्वच्छ व चकचकीत राहील. 18. किचनमधील कचऱ्याचा डबा नियमित स्वच्छ आणि निर्जंतुक ठेवला पाहिजे. त्यासाठी आठवड्यातून एकदा डबा धुवून उन्हात वाळवा. त्यामुळे जीवजंतू त्यात पोसले जाणार नाहीत. 19. फ्रीजमध्ये कोणतेही पदार्थ उघडे ठेवू नयेत, कारण त्या पदार्थांचा उग्र वास फ्रीजला व फ्रीजमधील पाण्याला व इतर वस्तूंना येतो. थोड्या पाण्यात व्हिनेगर घालून त्या पाण्याने फ्रीज नियमित आतून व बाहेरून पुसून घ्यावा, म्हणजे उग्र वास येणार नाही. आणि जास्त उग्र वास येत असेल तर फ्रीजमध्ये व्हॅनिला किंवा रोज इसेन्समध्ये भिजवलेला कापसाचा बोळा ठेवावा. तसेच मिक्सर व ओव्हनला वापरूनही झाल्यावर ओल्या कापडाने पुसून स्वच्छ करावा, कारण अन्नकण चिकटून राहिल्यास मुंग्या व केंबरी येतील. 20. फरशीवर म्हणजेच लादीवर गंजाचे डाग पडले असल्यास त्यावर चुना ओला करून लावून ठेवा आणि तासाभराने स्वच्छ करा. गंजाचे डाग निघून जातील. 21. आठवड्यातून एकदा तरी फ्रीज डिफ्रॉस्ट नक्की करा. असं नाही केलं तर फ्रीजचं सगळं कूलिंग फक्त फ्रीझरपुरताच राहील. डिफ्रॉस्ट केल्याने फ्रीजचं कूलिंग बॅलन्स राहते. 22. चमकदार त्वचेसाठी कच्चे दूध खूप फायदेशीर आहे. कच्च्या दुधापासून फेसपॅक बनवून चेहऱ्याला लावा. फेसपॅक बनवण्यासाठी कच्च्या दुधात चिमूटभर हळद आणि बेसन मिसळा. नंतर त्यात 1 चमचा मध घाला. या सर्व गोष्टी नीट मिसळा. अशा प्रकारे फेसपॅक तयार होईल. साधारण 15 ते 10 मिनिटे हा फेसपॅक चेहऱ्यावर ठेवा आणि नंतर धुवून टाका.
23. तळणाची कढई आणि पॅन वापरून झाल्यावर त्यात पाणी घालून उकळवा, नंतर घासा म्हणजे चटकन स्वच्छ होईल. 24. फ्राईंग पॅनमध्ये सातत्याने आमलेट, पराठे, डोसे केल्याने त्याला चिकटपणा येतो. असे पॅन रगडून घासायचे नसल्याने ते हलक्या हाताने स्वच्छ केले जातात. त्यामुळे त्याचा तेलकटपणा निघत नाही. अशावेळी मीठ पॅनवर पसरवा, थोडा वेळ तसेच ठेवल्यानंतर हलक्या हाताने घासा आणि गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. मीठ तेलाला शोषून घेत असल्याने तुमचा पॅन एकदम चकाचक होईल. 25. पोळ्या करताना ओटा सगळ्यात जास्त खराब होतो. त्यामुळे सगळ्यात आधी ओट्यावर कपडा किंवा पेपर टाकून घ्या. म्हणजे कणिक भिजवताना किंवा पोळ्या करताना कणिक थेट ओट्यावर सांडणार नाही. त्यामुळे पोळ्या झाल्यानंतर ओटा स्वच्छ करण्यासाठी फार वेळ जाणार नाही. वरील किचन टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.